आज बुधवार आहे, कार्तिक पौर्णिमा आणि त्रिपुरी पौर्णिमा आहे आज. आज सर्व मंदिरांमध्ये त्रिपुरांवरती दिवे पाजळलेले असतात आणि आज बुधवारी 5 नोव्हेंबरला चंद्र आकाशात दिसणार आहे, तो SuperMoon दिसणार आहे. SuperMoon म्हणजे काय? पौर्णिमेच्या दिवशी चंद्र ज्यावेळी पृथ्वीच्या जवळ येतो त्यावेळी तो 13% मोठा आकाराने दिसतो आणि 30% जास्त प्रकाशित दिसतो, त्याला SuperMoon म्हणतात. आणि तसा योग आज आहे. आपल्या संपूर्ण भारतातून रात्रभर साध्या डोळ्यांनी 13% मोठा आणि 30% जास्त प्रकाशित चंद्रबिंब दिसणार आहे त्रिपुरी पौर्णिमेला. तेव्हा खरं सांगायचं तर जसे पृथ्वीवर आपण मंदिरामध्ये त्रिपुट पाजळलेत म्हणतो आपण त्याला, दिवे लावलेले आहेत, तसं आकाशामध्ये निसर्गानं सुद्धा SuperMoon आणलेला आहे, जास्त तेजस्वी आणलेला आहे. अर्थात चंद्र पृथ्वीपासून 3,84,000 किलोमीटर सरासरी अंतरावरती असतो. म्हणजे आज चंद्र 3,56,800 किलोमीटर अंतरावरती आहे, एवढा जवळ आलेला आहे आणि त्यामुळे तो 13% जास्त तेजस्वी दिसतो आणि 30% जास्त प्रकाशित दिसतोय. अवश्य दर्शन घ्या साध्या डोळ्यांनी. आज त्रिपुरी पौर्णिमेच्या रात्रभर आपल्याला ही संधी आहे, साध्या डोळ्यांनी चंद्राचं सुंदर मनोहारी असं दर्शन घ्या.